नमस्कार मित्रांनो, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींवरती काही दिवसांपूर्वी mokka लावण्यात आला होता. पण याच आरोपांखाली तसेच खंडणीच्या गुन्ह्यात अटक झालेल्या वाल्मिक कराडवरती mokka लावण्यात आला नव्हता. त्याच्याविरुद्ध संपूर्ण महाराष्ट्रातून आवाज उठवल्यानंतर अखेर वाल्मिक कराडवरती काल mokka लावण्यात आलाय. वाल्मिक कराडवरती mokka लावल्यानंतर त्याच्या समर्थनार्थ लोकांनी रस्त्यावरती उतरून आंदोलन केली. परळी शहर बंद ठेवण्यात आलं. वाल्मिक कराडची आई, पत्नी व सून यांनी सुद्धा आंदोलन केली. का तर वाल्मिक कराडवरती mokka लावलाय म्हणून. एखाद्या गुन्हेगारावर त्यांनी केलेल्या गुन्ह्यांमुळे कायद्याअंतर्गत कारवाई होत असते आणि त्या गुन्हेगाराच्या समर्थनार्थ त्या गुन्हेगाराला वाचवण्यासाठी लोक रस्त्यावरती उतरत आहेत. हे महाराष्ट्रामध्ये कदाचित प्रथमच घडतंय. वाल्मिक अण्णावरती लोकांचं ऐकून गुन्हे दाखल केले जात आहेत. खरं तर वंजारी समाजाचे दोन मंत्री झाले हे बघवत नाही. राजकारण म्हणून माझ्या नवऱ्याला अडकवलं जातंय असं वाल्मिक कराडची पत्नी माध्यमांशी संवाद साधताना बोलली. अहो ताई, इथे समाज येतोय कुठं? तुमच्या मिस्टरांनी गंभीर गुन्हे केलेत. संतोष देशमुख यांच्यासारख्या एका होतकरू सरपंचाचा जीव घेतलाय आणि त्याला एक गुन्हेगार म्हणून अटक केली. या जातीचा संबंध येतोच कुठून? आणि तुमचं म्हणणं आहे की वंजारी समाजाचे दोन मंत्री झालेत ही बघवत नाही म्हणून हे सगळं चाललंय. अहो ताई, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब जेव्हा राज्याचे उपमुख्यमंत्री झाले, केंद्रात मंत्री झाले, तेव्हा जेवढा आनंद वंजारी समाजाला झाला असेल ना, तितकाच आनंद हा maratha समाजाला सुद्धा झाला होता. आणि स्वर्गीय संतोष देशमुख हे सुद्धा पंकजा मुंडे यांचे कार्यकर्ते होते, तेव्हा त्यांच्या मनामध्ये जात आली नाही. ताई, जेव्हा तुमच्यावरती वेळ आली आहे ना, तेव्हा तुम्ही जातीचा आधार घेताय. खरं तर आहे ना, गुन्हेगाराला जात कधीच नसते. तुमच्या मिस्टरांनी व त्याच्या साथीदारांनी फक्त संतोष देशमुख यांनाच नाही संपवलं, तर एका घराचं वर्तमान व भविष्य संपवलंय. एका पोरीचा बाप तिच्यापासून हिसकावलाय, एका भावाचा आधार कायमचा गेलाय, एका आईच्या पोटचा गोळा हिसकावलाय, एका पत्नीचं कुंकू पुसलंय, एका गावाचा स्वाभिमान अभिमान तुमच्या नवऱ्यानं हिरावून घेतलाय. संतोष देशमुख यांचं काम एकदा बघा. प्रत्येकाच्या सुखदुःखात नडलेल्या अडलेल्यांच्या मदतीला धावून जाणारं ते एक व्यक्तिमत्व होतं. त्या माणसानं कधीच नडलेल्या अडलेल्या माणसाची जात बघितली नाही. असा सर्वसमावेशक माणसाचं आयुष्य तुमच्या नवऱ्यामुळे संपलंय. आता तुमच्या नवऱ्याला आत टाकलंय तर तुम्हाला एवढं दुःख होतंय. विचार करा संतोष देशमुख यांच्या कुटुंबाचं काय होत असेल. आता ही वेळ तुमच्या नवऱ्यावरती आली आहे तर तुम्हाला जात आठवते. जातीचा आधार घेऊन तुम्ही त्याला वाचू बघताय. वाल्मिक कराडच्या आई सुद्धा या आंदोलनामध्ये आहेत. आपल्या मुलाला सोडून द्यावं अशी त्यांची मागणी आहे. आईचं काळीज आपण समजू शकतो. पोरानं काही जरी केलं तरी आई आपल्या पोराच्याच बाजूला उभी राहते, कारण पोरगं जन्माला आल्यापासून आई त्या पोराला आपलं सर्वस्व मानते. पण अहो आई, तुमच्या मुलानं सुद्धा एका आईचं लेकरू तिच्यापासून हिरावून घेतले. तिच्या काळजात किती वेदना होत असतील. तुम्हाला तुमचा पोरगा दिसतोय तरी हो, पण त्या आईच्या डोळ्यासमोरून तिचा पोरगा कायमचा गेलाय, ते पण त्याची काही सुद्धा चूक नसताना. आणि आता जे कोणी म्हणतंय की वाल्मिक कराड हा वंजारी समाजाचा आहे म्हणून त्याला टार्गेट केलं जातंय, मित्रांनो, गुन्हेगार हा आपल्या समाजाचा आहे म्हणून त्याला कधीही पाठीशी घालू नये. याच गोष्टींमुळे ना गुन्हेगारीचं उदात्तीकरण होत असतं.
गुन्हेगार कुठल्याही समाजाचा असो, maratha, वंजारी किंवा इतर कुठल्याही समाजाचा, तो गुन्हेगारच असतो. maratha समाजामध्ये सुद्धा अनेक गुन्हेगारांवरती आजपर्यंत mokka लावला गेलाय. काहींना तर कठोरातील कठोर शिक्षा सुद्धा झाली. पण या गुन्हेगारांना वाचवायला maratha समाज किंवा कोणताही सर्वसामान्य व्यक्ती कधीच कधीच रस्त्यावरती उतरला नाही. मित्रांनो, गुन्हेगार गुन्हे करतो ते काय आपला समाज मोठा व्हावा म्हणून नाही करत, तर स्वतःला पैसा, पद, प्रतिष्ठा मिळावी, ऐशो आरामामध्ये फिरता यावं, स्वतःची घर भरता यावी, मोठमोठे बंगले, लक्झरियस गाड्या, लक्झरियस लाईफ स्वतःला जगता यावी म्हणून. मग असे गुन्हेगार जर आपल्या समाजात असतील तर त्यांचं समर्थन का करायचं? उलट असे लोक समाजाच्या नावावरती स्वतःचे गुन्हे झाकण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, ज्याला मारलं तो त्या समाजाचा आणि ज्याने मारलं तो आपल्या समाजाचा, असं कधीच कोणीही बघू नये. उलट या गोष्टीकडे असं बघावं की मारला गेला तो एक माणूस होता आणि ज्याने मारलं तो सुद्धा एक माणूस आहे. जेव्हा प्रत्येक जण असा विचार करेल ना मित्रांनो, तेव्हाच माणसातला माणूस जिवंत राहील. आणि गुन्हेगारांना जेव्हा समाजाच्या नावावरती समर्थन दिलं जाणार नाही तेव्हा कित्येक संतोष देशमुख असल्या उलट्या काळजाच्या लोकांपासून वाचतील. मित्रांनो, अशा गुन्हेगारांचं आपण समर्थन केलं, यदा कदाचित ते बाहेर सुद्धा आले, ते पुन्हा त्यांचं सुरू करतील. उद्या त्यांच्या वाकड्यात त्यांच्या समाजाचं जरी कुणी गेलं ना तर त्यालाही मारायला ते मागे पुढे बघणार नाहीत, कारण त्यांची प्रवृत्ती ही गुन्हेगारी प्रवृत्ती असते. असल्या लोकांचं समर्थन तो आपल्या जातीचा आहे म्हणून कधीच करू नये, कारण न जाणे त्याने किती आणि किती संसार उद्ध्वस्त केले असतील. आजची वेळ ही देशमुख कुटुंबावरती आहे, उद्या ती कोणावरती असू शकते, कदाचित आपल्यावरती सुद्धा असू शकते. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी चारही पातशाह्यांमध्ये शून्यातून स्वराज्य उभं केलं, 18 पगड जातींना सोबत घेऊन. आणि स्वराज्यात कधीच जातीच्या आधारावरती न्याय केला गेला नाही. न्याय हा सगळ्यांसाठी समान होता. एकदा रांजाच्या पाटलानं स्वराज्यातील लेकीसोबत आगतिक केली तर महाराजांनी त्याचा थेट चौरंग केला. महाराजांनी कधीच गुन्हेगाराला पाठीशी घातलं नाही. आपण सर्व 18 पगड जातीतील लोक महाराजांच्या विचारांचे वारसदार आहोत. आपण तरी का कोणत्या गुन्हेगाराचं समर्थन करावं? मित्रांनो, आपण अजून एक लक्षात घेतलं पाहिजे की प्रत्येक समाज हा स्वतःच्या हक्कांसाठी भांडतो, पण त्या समाजाचा शत्रू हा कधीच दुसरा समाज नसतो. 18 पगड जाती या महाराष्ट्रामध्ये एका छताखाली आजपर्यंत राहत आल्या आहेत, एकमेकांच्या मदतीला धावून गेले आहेत आणि आजही आपण एक आहोत असं समजून, असं राहून संतोष देशमुखांसाठी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आवाज उठवला पाहिजे, ना की गुन्हेगारांच्या समर्थनासाठी. कारण गुन्हेगाराला कधीच जात नसते, असते ती फक्त विकृती आणि प्रवृत्ती, ती सुद्धा गुन्हेगारी. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या ekdam ok या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.